खानदेशामध्ये कानबाई लोकउत्सव परंपरा प्रसिद्ध आहे. नाशिकचा काही भाग तसंच महाराष्ट्राला लागून असलेल्या गुजरात आणि मध्य प्रदेशात देखील हा उत्सव साजरा केला जातो. श्रावणातल्या नागपंचमीनंतरच्या पहिल्या रविवारी कानबाई किंवा कानुबाई हा उत्सव खानदेशामध्ये उत्साहामध्ये साजरा होतो. कानबाई उत्सवाला फार जुनी परंपरा लाभली आहे. या कानबाईला पुरणपोळी, खीर, कटाची आमटी, गंगाफळ, लाल भोपळ्याची भाजी असा थाट असतो. देवीचा सगळा साज म्हणजे भंडारा, वेणी, फणी, आरसा, बांगड्या, टिकली, पोळपाट लाटणं, तवा हे सगळं कणकेपासूनच केलं जातं. फुगड्या खेळून गाणी म्हणून रात्र जागवली जाते. काहींकडे हातापायाची कानबाई असते तर काहींकडे कानबाई आणि रानबाई अशा दोघी बहिणी दोन वेगवेगळ्या चौरंगावरती बसवतात. दुसऱ्या दिवशी कानबाईचं विसर्जन केलं जातं.
ह्या उत्सवामध्ये आम्ही सर्व भाऊबंदकी म्हणजे भाऊ सगळे, बहिणी वगैरे सगळ्यांना बोलवले जातात आणि ह्यामध्ये हा उत्सव खूप जोरात आनंदात साजरा केला जातो. याचं हे एकच कारण असतं की हे एकीचं कारण आहे, सगळ्यांनी एकत्र यावं आणि स कानबाईचा उत्साह केला पाहिजे. कानबाईचा उत्साह केल्यामध्ये सगळ्यांची मनं आनंदात, उत्साहात आणि खूप एकत्रित होतात. याच्यामुळे सगळ्यांचे दुःख हलके होते आणि सगळेजण आनंद आनंद होतो.
राष्ट्रसंत.